नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आज एक आपण बंपर भरती पाहूया. या भरतीमध्ये इयत्ता 12वी पात्रता धारकांसाठी 3000पेक्षा जास्त जागेवर महाभरती, लगेच तुम्हाला आवेदन करायचं आहे. तर बघा, कोणकोणत्या पदाकरिता किती जागा आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या समोरच्या पेजमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमीशन मार्फत लिपिक, सहाय्यक, डेटा एंट्री ऑपरेटर पदाच्या तब्बल 3712 जाग्यासाठी महाभरती प्रक्रिया राबविण्यात येत असून सदर पदाकरिता आवश्यक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून विहित कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने आवेदन मागविण्यात येत आहे. ठीक आहे मित्रांनो, तर एकूण पोस्ट वॅकन्सी आहे 3712. पदनाम आणि पदांची संख्या खालील प्रमाणे तुम्हाला दिलेली आहे, ते आपण पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, पदाचे नाव, पदांची संख्या, post of name and numbers यामध्ये कनिष्ठ विभागीय लिपिक LDC, कनिष्ठ सचिवालय सहाय्यक, डेटा एंट्री ऑपरेटर DEO पदाच्या एकूण 3712 जागेसाठी महाभरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. 3712. आवश्यक शैक्षणिक अर्हता, Education Qulification इथं सांगितलं आहे. यामध्ये डाटा एंट्री ऑपरेटर पदाकरिता उमेदवार हे 12वी विज्ञान शाखेतून उत्तीर्ण किंवा समकक्ष अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. म्हणजे जे डाटा एंट्री पदाकरिता अर्ज करणार आहेत त्यांचे शिक्षण 12वी विज्ञान शाखेतून म्हणजे 12वी सायन्स शाखेतून असणे आवश्यक आहे किंवा त्या समकक्ष अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर उर्वरित सर्व पदाकरिता उमेदवार 12वी कोणत्याही शाखेतून उत्तीर्ण, समकक्ष अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. आणि बाकी जे पद आहेत त्या पदाकरिता 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यामध्ये कुठल्याही शाखेच्या विद्यार्थी असलं तरी चालेल. ठीक आहे, चला समोर बघूया पे स्केल किती असेल. ठीक आहे, पे स्केल आहे, पदनाम आहे पहिलं कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ सचिवालय सहाय्यक यांच्याकरिता आहे 19,900 ते 63,200 एवढा यांचं पेमेंट राहणार आहे. आणि सेकंड आहे डाटा एंट्री ऑपरेटरसाठी 25,500 ते 81,100 एवढा यांचं पेमेंट राहणार आहे. ठीक आहे, वयोमर्यादा एज लिमिट आहे. सदर पदाकरिता आवेदन सादर करण्यासाठी उमेदवाराचे दिनांक 1/8/2024 रोजी किमान वय 18 वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे, तर कमाल वयोमर्यादा 27 वर्षे दरम्यान असणे आवश्यक आहे. म्हणजे कमीत कमी 18 वर्षे आणि जास्तीत जास्त 27 वर्षे असणे आवश्यक आहे. ठीक आहे, 1/8/2024 पर्यंत. यामध्ये मागास प्रवर्ग करिता वयांमध्ये 5 वर्ष शिथिलता राहणार आहे. समजा मागासवर्गीय विद्यार्थी हा 27 प्लस 5, 27 प्लस 5 म्हणजे 32 वर्षापर्यंत तो विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहे. आणि इतर मागास प्रवर्गसाठी 3 वर्षाची वयाची सूट इथे सांगण्यात आलेली आहे, म्हणजे 30 वर्षापर्यंत तो भरू शकणार आहे. त्यानंतर आहे अर्ज प्रक्रिया, आवेदन शुल्क. जाहिरातीमध्ये नमूद पात्रताधारक उमेदवारांनी आपले आवेदन हे ssc.gov.in या संकेतस्थळावर दिनांक 7 मे 2024 पर्यंत सादर करायचे आहे. 7 मे 2024. सदर पदभरती प्रक्रिया करिता 100 रुपये शुल्क राहणार आहे. शुल्क तर महिला, मागास, अपंग, माजी सैनिक उमेदवारांकरिता परीक्षा शुल्क आकारली जाणार नाही. ठीक आहे, तर मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला की सदर पदभरती प्रक्रियाकरिता 100 रुपये परीक्षा शुल्क, तर महिला, मागास आणि अपंग, माजी सैनिक उमेदवारांना शुल्क आकारले जाणार नाही. तर इतर जे विद्यार्थी राहणार, इतर प्रवर्गातील विद्यार्थ्यांना किंवा ओपन कॅटेगरीजला 100 रुपये शुल्क राहणार आहे. ठीक आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. चला तर आपण सविस्तर जाहिरात पाहूया, म्हणजे जाहिरातीमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आपण जाहिरात ओपन करत आहोत. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही जाहिरात आहे. ठीक आहे, एकूण 87 पेजेस आहेत मित्रांनो. तर तुम्हाला सुद्धा काय करायचं आहे, जाहिरात डाउनलोड करायची आहे, म्हणजे तुम्हाला काय होईल, माहिती होईल. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही सर्वात मोठी जाहिरात आहे. ठीक आहे, 10वी प्लस 2 म्हणजे 12वी प्लस विद्यार्थ्यांसाठी ही सर्वात मोठी भरती पहिल्यांदाच निघून आलेली आहे.
या भरती प्रक्रियेसाठी सर्वांनीच काय करायचं आहे? अर्ज करायचं आहे. 12वी तर एज्युकेशन सर्वांचे असतेच, त्याच्यामुळे प्रत्येकाने याचा काय करायचा आहे? लाभ घ्यायचा आहे. ठीक आहे. इथे माहिती तुम्हाला पूर्णपणे दिलेली आहे. ठीक आहे. या माहितीच्या आधारे तुम्ही काय करा, फॉर्म फिलअप करा. ठीक आहे. तर इथे date of submission of online applications आहे 8/4/2024 ते 7/5/2000 इथे माहिती दिलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर last date and time receipt online applications 7/5/2024. Last date and time for making online fee payment, पेमेंटसाठी तुम्हाला 8/5/2024पर्यंत करायचं आहे. ठीक आहे. आणि date of window for applications form correction, करेक्शनसाठी आहे, करेक्शन अँड पेमेंट्स, करेक्शन्स चेंजेससाठी आहे 10/5/2024 ते 11/5/2024. आणि schedule of the tier computer based examinations आहे जून जुलै 2024. आणि सेकंड एक्झाम आहे computer based examinations to be notice later, तुम्हाला नोटीसद्वारे कळवण्यात येईल. ठीक आहे. तर ही माहिती तुम्हाला ssc.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध राहणार आहे. सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर लगेच तुम्ही काय करा, PDF download करा आणि त्या PDFद्वारे तुम्ही काय करा, माहिती घ्या. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती वाचल्यानंतर सविस्तर माहितीचा आढावा घेता येईल. ठीक आहे मित्रांनो, सविस्तर माहिती तुम्ही वाचा म्हणजे तुम्हाला ती माहिती समजून येईल. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. जर तुम्ही व्हिडिओ सबस्क्राईब केला नसेल, लगेच तुम्ही व्हिडिओला काय करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे. आणि जर तुम्ही व्हिडिओला लाईक केला नसेल तर लगेच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आपल्या चॅनलला शेअर खूप कमी होतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी काय करायचे आहे, आत्ताच काय करायचे आहे, व्हिडिओ आपल्या 100 मित्रांना, ठीक आहे, जास्तीत जास्त मित्रांना काय करायचं आहे, शेअर करायचं आहे. ठीक आहे. आणि लगेच तुम्हाला काय करायचं आहे, इथे लाईक करायचं आहे व्हिडिओला. ठीक आहे, लाईक करायला काही पैसे लागत नाही. ठीक आहे, आणि आमचीसुद्धा काय होईल, त्याच्यामध्ये मदत होईल. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, सबस्क्राईब करायलासुद्धा फीज लागत नाही. ठीक आहे, फ्रीमध्ये सबस्क्राईब होते. ठीक आहे, चला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता लगेच तुम्ही काय करा, या PDFला डाउनलोड करा मित्रांनो. ठीक आहे, सविस्तर माहिती या PDFमध्ये दिलेली आहे आणि डेट जवळ आहे. ठीक आहे, जास्त डेट नाही, 7/5/2024पर्यंतच तुम्हाला काय करायचं आहे, ही जाहिरात आलेली आहे, म्हणून तुम्ही लवकरात लवकर 7/5/2024 आधी तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म भरायचं आहे. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.